नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. यूट्यूबच्या माध्यमातून आपल्याकडे भूमपरांडा येथून गाय खरेदी करण्यासाठी सुप्रसिद्ध शेतकरी लोणी मार्केटला गाय खरेदी करण्यासाठी आलेले आहे.
घाला घाला तुमच्या मनाने तिन्ही काय टॉपच्या जे पसंत पडतं ते ठेवा.
ज्यांना कोणाला एच एफ टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधल्या तिन्ही गाई सत्तावीस अठ्ठावीस प्लस पर्यंतच्या आहे.
हे माल तुम्हाला सगळं आणून टेन्शन घ्या नका, तुम्हाला माल फसू माल देणार नाही. दोन रुपये जास्त पण माल क्वालिटीवर भेटेल तिथं.
तिन्ही गाई दुधाला सत्तावीस अठ्ठावीस लिटरपर्यंत चालतील. दहा दहा पंधरा पंधरा दिवसाचे कच्चे आहे.
जसं तुम्ही विश्वास दाखवला तुम्हाला विश्वासच काम देऊ घ्या. माल तुम्हाला ह्याटा माल नाही येत. अलीकडे लाव थोडी.
त्याला भात घाललाय का घरी म्हणजे?
नाही, म्हशीची नुसतं म्हशी खायला भेटला ना शेठ.
चारी चारी काय ना.
तीस तीस बत्तीस बत्तीस लिटर वासरू तीस लिटर तीस तीस बत्तीस बत्तीस लिटर.